नमस्कार. लातूर जिल्ह्याचे आमचे मार्गदर्शक आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, सन्माननीय अमितभैया देशमुख साहेब, सन्माननीय धीरजभैया देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे उदगीर तालुक्याचे काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष कल्याणजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही लोकनेते विलासरावजी देशमुख क्रिकेट चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस उदगीर येथे उदयगिरी हॉस्पिटलच्या पाठीमागे धर्मपाल चवळे मैदान येथे आयोजित करण्यात आले आहे असून ही स्पर्धा सतरा मे ते एकवीस मे दरम्यान चालू राहणार असून या स्पर्धेत चाळीस संघांनी सहभाग नोंदवला आहे. तरी या क्रिकेट स्पर्धेचे अंतिम सामना व बक्षीस वितरण एकवीस मे रोजी ठेवण्यात आलेले आहे. या स्पर्धेतून निवड झालेल्या संघाला जिल्हास्तरीय सामना खेळवण्यात येईल. तरी क्रिकेट प्रेमींनी या स्पर्धेचा लाभ घ्यावा.